सांगलीच्या भिलवडी गावात पुणे पदवीधर निवडणुकीच्या मतदानादरम्यान मतदान केंद्राच्या आवारात पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला आहे. मतदान केंद्रात अनावश्यक गर्दी झाल्याने पोलिसांनी सौम्य लाठीमार करत गर्दी पांगवली आहे. sangli जिल्ह्यामध्ये पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक पार पडत आहेत. सकाळपासून जिल्ह्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडत आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी या ठिकाणी असणाऱ्या मतदान केंद्रावर पोलिसांकडून सौम्य लाठीमार करण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. मतदान केंद्रावर अचानकपणे मोठ्या प्रमाणावर अनावश्यक गर्दी झाली, त्यामुळे पोलिसांनी गर्दी कमी करण्याच्या सूचना दिल्या. मात्र गर्दी कमी होत नसल्याने पोलिसांनी सौम्य लाठीमार करत ही गर्दी पांगवली आहे. पोलीस पोलिसांच्या लाठीमारामुळे मोठी धावपळ उडाली, त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या तालुक्यातील भाजपाचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अरुण लाड हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. न्यूज लाईव्ह मराठीसाठी मोहसिन मुजावर, sangli.